एक अपक्ष उमेदवार होतो, परंतु माढा लोकसभेचे खासदार सन्माननीय धैर्यशील भैया आणि माझे सर्वे सर्वा या माळशिरस तालुक्याचे आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर या दोघांच्या प्रयत्नातून मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर करत आहे. माझ्या उमेदवारीचा गैरफायदा कुणाला होऊ नये ह्या मागचं हे उद्देश आहे. आपण भले घरामध्ये कितीही भांडण केलं तरी ते दाराच्या आत असावं असं मनापासून वाटलं आणि ह्यात आमचे 3 दिवस गेले. मागील 3 दिवसापासून हा विषय चालू होता, पण सन्माननीय आमदार साहेब नसल्यामुळे हा विषय रखडलेला होता. आज आमदार साहेब आले आणि ही योगायोग घडून आला. शिवबाबाही माझे चांगले मित्र आहेत, भैयाही माझे चांगले मित्र आहेत. घरातल्या भांडणाचा दुसऱ्याला फायदा होऊ नये आणि त्यातून काहीतरी विपरीत घडू नये. बाबा, तुम्हाला मी आज शब्द देतो, वार्ड क्रमांक 4 ह्याचं फक्त आता तुम्ही लीड मोजायचं. माझ्या उमेदवारीमुळे 100% मोशन धोक्यात होता ही मला माहिती आहे. कारण का लय राहिले पण एक 500-600 मतं मी 100% घेऊ शकलो असतो ही मला बी माहिती आहे. पण आज मी त्याही लोकांना जाहीर आव्हान करणार आहे, माझ्या चिन्हासमोर कुणीही बटन न दाबता तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोर बटन दाबून आपण त्याला विजयी करावं, एवढीच माझी स्पष्ट आणि क्लिअर भावना आहे. बोलण्यासारखं लय आहे, पण आज पहिला दिवस आहे. काले साहेब मागाशीच म्हणाले, दुश्मन के लिए तलवार. आम्ही बी जानकर साहेबांच्या तालमीत वाढलोय, त्यामुळे बोलायला आम्हाला काही लय सांगावं लागत नाही, मुद्दे आमच्या तोंडात असतात. परवाची सभा ऐकली बाबा मी. सभा ऐकल्यानंतर आपले ग्रामविकास मंत्री म्हणले की सुमित्रा पतसंस्था, विजय पतसंस्था गायब आहे, सगळ्या संस्था गायब आहेत. तुम्हाला ते पतसंस्था दिसल्या, पण तुमच्यावर जे माने पाटील आले त्यांची व्यंकटराव माने पाटील पतसंस्था कुठे आहे? दुसरी पतसंस्थेचं मी नाव घेतलं तर परत हितनं तिथपर्यंत जास्त जाळजूळ होईल.
बाबांच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवते ते माझे मित्र आहेत अमरसिंह देशमुख, हे सत्य आहे. त्यांची पतसंस्था कुठं आहे? तुम्हाला मोहिते पाटलाच्या पतसंस्था दिसल्या, तुमचे धंदे का दिसत नाहीत? तुमच्या पतसंस्था कुठं आहेत? लोकांकडे एक बोट दावलं तर चार बोट आपल्याकडे असतात, हे जरी तुम्ही भान ठेवा थोडं. आपण लोकांना उपदेश करतोय, त्या उपदेशाचा डोस आपण बी क्लिअर पाहिजे ना त्या गोष्टीला. लोकांना तुम्ही बोलत असताना आपलेही समोरचे जी चारित्र्य आहे त्या चारित्र्यावर दुसऱ्याने शिंतोडे उडवले नाही पाहिजे, ह्यासाठी तुम्ही चारित्र्यवान लागता. स्वतःचं चारित्र्य खराब आणि तुम्ही लोकांना म्हणता ह्यांनी हे केलं त्यांनी ती केलं. अरे त्यात बी गोरगरिबांचे पैसे असतील ना, त्यात पण लोकांचे संसार काही उद्ध्वस्त झाले असतील ना, मग ह्याच्याबद्दल तुम्ही का बोलत नाही? म्हणजे तुमच्याकडे आलं की काय म्हणते ते निरमा साबणानं धुवून वॉशिंग मशीन मध्ये बाहेर आल्यासारखं, आणि आमच्याकडे आलं की म्हणजे मळकं वय. अरे ही कुठली पद्धत आहे तुमची? हा, मला जास्त आज बोलायचं नाही पण बोलणार आहे मी. योग्य वेळ आहे, सभा इथून पुढे होणार आहेत आणि प्रत्येक सभेला बाबांबरोबर 100% मी असणार आहे. माझं बाह्याचं आताच ठरलंय, आज संध्याकाळी बसून यादी काढायची आणि त्या पद्धतीने आपण काम करायचंय. प्रभाग क्रमांक 4 मधल्या माणसाला मी स्पष्ट आणि क्लिअर सांगणार आहे, तुम्हाला 2 नाही 3 नगरसेवक भेटणार आहेत. तुम्ही 2 निवडून द्यायचेत, एक त्याच्यावर बोनस आहे. तुम्ही निवडून 2 द्यायचेत, त्याच्यावर एक बोनस आहे. मला जर तुम्हाला नगरसेवक बघायचं असेल तर अकलूज मधल्या 13च्या 13 प्रभागापेक्षा एक तरी मताने आपला उमेदवार आहे ते जास्त मताने लीड न आलं पाहिजे, एवढंच मला सांगायचं. त्यामुळं येणाऱ्या 2 तारखेला आपण तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबायचंय आणि त्या बटनाला असं दाबायचंय की त्याचा आवाज बीडच्या पलीकडे गेला पाहिजे, हे तुम्ही ध्यानात घ्या. आणि त्याची कांटाळी परत मानमध्ये घुमली पाहिजे. ही दोघं बी बहिरी होऊन तिकडेच फिरली पाहिजे ती, ही ध्यानात घ्या. त्यामुळे येणाऱ्या 2 तारखेला आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोर बटन दाबचाल एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतरची विनंती आदरणीय युवा नेते शिवबाबा यांना.
आजच्या आपल्या या कॉर्नर सभेसाठी उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय शीतल वहिनी, उपस्थित सर्व सन्मान्य मान्यवरांचं क्षमा मागतो, वेळेअभावी मी कोणाची नावं घेत नाही, परंतु आजच्या या कॉर्नर सभेसाठी उपस्थित माझे सर्व तरुण सहकारी मित्र, त्याचबरोबर बंधू भगिनी आणि पत्रकार बंधू, आज आपण अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी सगळेजण एकत्र जमलोय. परंतु ह्या निवडणुकीची जर पार्श्वभूमी आपण बघितली तर अकलूज ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये व्हावं यासाठी तुम्ही आम्ही मिळून अकलूजकर म्हणून एक लढा उभा केला आणि जवळपास 43 दिवसाच्या साखळी उपोषणानंतर ही ग्रामपंचायत आपण नगर परिषदेमध्ये रूपांतर केली आणि त्या घटनेला आज जवळपास 4 वर्ष उलटून गेलेली आहेत. आणि मागच्या 4 वर्षामध्ये आपण आपल्या गावामध्ये आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून, भैयांच्या माध्यमातून, बाळदादांच्या माध्यमातून जवळपास 60 कोटी रुपयाची कामं ही आपल्या गावामध्ये केलेली आहेत. आणि आज ज्या प्रभागातून आपण ही सभा घेतोय ते म्हणजे प्रभाग 2. ह्या प्रभाग 2 मध्ये जवळपास 8 कोटी रुपयाची कामं आपल्या नेतृत्वाने करायला आपल्याला यश मिळवलं. ह्यामध्ये अनेक विकास कामं असतील, मग ते शौचालयाची समस्या असेल, आपल्या ओढ्यावरच्या पुलाचं काम असेल, अकलाई मंदिराकडच्या तिथं काम असेल, ही सगळीच कामं आपण हाती घेतली आणि आपल्या गावामध्ये जास्तीत जास्त विकास कसा होईल ह्यासाठी आपण प्रयत्न केला. परंतु गेल्या 4 वर्षामध्ये अकलूज नगर परिषद ही प्रशासकामार्फत चालवली जात होती. त्यामुळे निश्चितप्रमाणे माझ्या माता भगिनींची जी रोजची समस्या असती की कुठं स्वच्छतेचे प्रश्न आहेत, कुठं गटर साफ झालेली नाही, निश्चितप्रमाणे बाहेरगावचा जर माणूस आपल्या गावामध्ये कामकाज करत असेल, जेवढ्या तळमळीने तुम्ही निवडून दिलेली माणसं म्हणजे आम्ही तुम्ही उद्या निवडून देणारी माणसं जी आहेत ती जेवढ्या तळमळीने काम करतील तेवढा बाहेरगावचा माणूस करेल का, ही एक साधी बाब आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळं उद्या तुम्ही ही मंडळी निवडून दिल्यानंतर आम्ही रोज तुमच्या संपर्कात राहणार आहे. तुमच्या दैनंदिन अडचणीसाठी आम्ही जे काही तुम्हाला मदत लागेल ते आम्ही इथून पुढच्या काळात करण्याची भूमिका घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्या जे आता आपण शौचालय पुलापाशी बांधलेलं आहे तिथं देखील अंगणवाडी करण्याची मागणी सकाळी नागरिकांनी मला केली, जेणेकरून तिथला परिसर देखील स्वच्छ राहील, त्यासाठी देखील आपण प्रयत्न करणार आहोत. आणि आपण जर बघितलं तर आपल्या जुन्या गावामध्ये एक फार मोठी समस्या होती की पाणी आपल्याला कमी दाबाने येत होतं किंवा खड्ड्यात पाणी काढायला जायला लागत होतं. परंतु आता आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये 212 कोटी रुपये हे पाणी पुरवठा योजनेसाठी मंजूर झालेले आहेत. आणि ह्या योजनेचं खरं महत्त्व म्हणजे की आपलं जुनी जी क्षमता होती ती केवळ 20 दिवस साठवण क्षमता आपल्या विजोरीच्या तळ्याची होती आणि ह्या नवीन योजनेमुळं आपली आता साठवण क्षमता 60 दिवसाची झालेली आहे. त्यामुळं उन्हाळ्याच्या काळात देखील रोजच्या रोज घरात पाणी देण्याची सोय आपल्या नेतृत्वाने आपल्याला करून दिलेली आहे. म्हणजे उद्याच्या भविष्यात आपल्याला प्रत्येक घरात प्रत्येक तुटीला स्वच्छ पाणी मिळण्याची सोय आपण सगळ्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या अंडरग्राऊंड गटर योजनेसाठी जवळपास 120 कोटी रुपयाचा निधी आणलाय. त्याचबरोबर रस्त्यांसाठी 120 कोटी रुपयाचा निधी आणलाय. त्यामुळे मुबलक असा निधी आपल्या गावामध्ये आलेला आहे आणि ह्या तिन्ही योजनेंची कामं आता सुरू झालेली आहेत. त्यामुळे कुठेतरी काही रस्त्यांचे खोदकाम झालं असेल तर नागरिकांना त्रास होण्याची शक्यता आहे, परंतु मी आपल्या सगळ्यांना खात्री देऊ इच्छितो की त्याच कॉन्ट्रॅक्टमध्ये आपण सर्वचे सर्व रस्ते नवीन करून देण्याची देखील तरतूद ठेवलेली आहे. त्यामुळं काळजी करण्याचं काही कारण नाही. जिथं जिथं ही पाईपलाईन जाईल तिथं पाठोपाठ आपण एकदा कनेक्शन वॉटर सप्लायचं घेतलं, अंडरग्राऊंड ड्रेनेजचं कनेक्शन घेतलं की पाठोपाठ सगळेच्या सगळे रस्ते नवीन करून देण्याची देखील भूमिका आपल्या नेतृत्वाने घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्या गावामध्ये जे उपजिल्हा रुग्णालय आहे हे आत्ता 50 बेडचं आहे आणि त्याच उपजिल्हा रुग्णालयाला अत्याधुनिक सोयी देऊन जवळपास 100 बेडचं ते हॉस्पिटल उभारण्यासाठी देखील आपला प्रस्ताव शासन दरबारी अंतिम टप्प्यात आहे. लवकरात लवकर ही निवडणूक झाली की आम्ही सगळे त्याचा पाठपुरावा करून आपल्या गावामध्ये सुसज्ज असं हॉस्पिटल उभारण्यासाठी सगळेजण प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर आपलं जे जुनं बसस्थानक आहे त्या जुन्या बसस्थानकाला देखील विकसित करून तिथं BOT तत्वावर एक नवीन हायटेक असं बसस्टँड उभारण्याची सोय आम्ही सगळेजणांनी शासन दरबारी मागितलेली आहे. निश्चितप्रमाणे त्यातून नवीन नवीन तरुणांना रोजगार निर्माण कसा होईल, मनोरंजनाची साधनं तिथं कशी निर्माण करता येईल, ह्या सगळ्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर जो आपला प्रतापसिंह चौकाकडून अकलाईकडे जाणारा ओढा आहे ह्या ओढ्यासाठी आम्ही एक DPR बनवला आहे आणि त्या DPRमध्ये ओढ्याचे स्वच्छ करण्याचं काम असेल, त्या ओढ्याच्या बाजूने झाडं लावण्याची सोय असेल, त्याचबरोबर तिथं जॉगिंग ट्रॅक किंवा बसायला बगीचा अशा प्रकारचा एक DPR आपण बनवला आहे जवळपास 6.5 कोटी रुपयाचा. ही निवडणूक झाली की आम्ही सगळेजण तुम्ही निवडून दिलेले नगरसेवक निश्चितप्रमाणे शासनाकडे प्रयत्न करणार आहे की आपला हा ओढा देखील सुसज्ज असा कोरेगाव पार्कमध्ये जर तुम्ही पुण्यात बघितलं तर अतिशय चांगला प्रकल्प तिथं राबवला, तशा प्रकारचा प्रकल्प आपल्या ह्या ओढ्यासाठी देखील आम्ही मंजूर करून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं तुम्हा सगळ्यांना ज्ञात आहे की तुम्ही सगळ्यांनी मोहिते पाटील कुटुंबावर अहोरात्र प्रेम केलेलं आहे. त्याच पटीत मोठेदादांनी, बाळदादांनी आणि आमच्या सगळ्याच सदस्यांनी तुमच्यावर देखील त्याच पटीत प्रेम केलेलं आहे. कोविडसारखी महामारी आपल्या गावामध्ये आली, त्यावेळेस देखील आदरणीय बाळदादांच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून आपण संपूर्ण गावामध्ये जवळपास 6,500 कुटुंबांना शिधा वाटप करण्याची भूमिका घेतली. त्यामुळं खऱ्या अर्थाने ह्या गावातल्या प्रत्येक नागरिकाला आपल्या घरातला सदस्य असल्यासारखी भूमिका घेऊन काम करण्याची आदरणीय मोठेदादांच्या माध्यमातून आम्ही सगळेजण शिकलोय आणि तेच तसंच इथून पुढच्या काळात देखील आम्ही तुमच्या सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये उपस्थित राहणार आहोत. आपण जाता जाता जास्त बोलणार नाही, कारण का वेळ कमी आहे. आता येत्या 2 तारखेला आपल्या नगर परिषदेचं मतदान पार पडणार आहे, तेव्हा आपण आपल्याला प्रत्येकाला 3 मतं द्यायची आहेत. नगराध्यक्ष पदासाठीचा 1 आणि 2 नगरसेवक, आणि ह्या तिन्ही उमेदवारांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. त्याच्यासमोरचं बटन दाबून आपण ह्या सर्व उमेदवारांना भरघोस मताने विजयी करावं अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. आता आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्मान्य रेश्माताई अडगळे इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रभाग 2चे उमेदवार प्रियंका लखन गायकवाड या देखील इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर सचिन देशमुख हे देखील इथं उपस्थित आहेत. या तिन्ही उमेदवारांना 2 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस याच्या समोरचं बटन दाबून निवडून द्यावं अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. प्रभाग नंबर 4चे उमेदवार देखील इथं उपस्थित आहेत. सन्मान्य मोहसिन भै, त्याचबरोबर पाडोळे वहिनी ह्या देखील इथं उपस्थित आहेत. त्यांना देखील प्रभाग 4चे जे मतदार आहेत त्यांनी त्यांचंही चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस हेच आहे. त्यामुळं सगळ्यांनी ह्या सगळ्या उमेदवारांना निवडून द्यावं अशाच प्रकारची आशा व्यक्त करतो.
वेळात वेळ काढून सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.